नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आणि लाडकी बहीण योजनेच्या महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, दोन मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये एक निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे, तर एक निर्णय राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी घेतला आहे. तर पहा मित्रांनो, अजितदादा पवार यांनी सांगितलं आहे, महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि राज्याचा अर्थमंत्री म्हणून मी स्वतःच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्याच्या वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात सादर केली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, चालू आर्थिक वर्षात योजनेसाठी आवश्यक एकूण पस्तीस हजार कोटी रुपयांच्या संपूर्ण रकमेची तरतूद या वर्षीच्याच अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे या योजनेसाठी पैसा कुठून आणणार हा प्रश्नच उद्भवत नाही. महाराष्ट्रासारख्या आर्थिक संपन्न राज्याला एवढी रक्कम खर्च करणे शंभर टक्के शक्य आहे. त्यामुळे योजना किती दिवस चालेल, निधी कुठून आणणार अशा बिनबुडाच्या बातम्या पसरवू नका असे विरोध करणाऱ्यांना अजितदादा पवार यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी मोठी अपडेट आहे, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. मित्रांनो, आज देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मोठी घोषणा केली आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज सवलत योजना ही जी योजना मागे जाहीर करण्यात आली होती ती योजना आजपासून लागू करण्यात आली आहे. तसेच त्यांनी पुढे सांगितलं आहे, या योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच हॉर्स पॉवर पर्यंतच्या पंपासाठी राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला मोफत वीज मिळणार आहे. तर अशी ही मोठी घोषणा करून ही योजना आता राज्यामध्ये लागू करण्यात आली आहे. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.